काय नाव आहे बरं ह्याचं? हां, त्याचं नाव आहे कोंबडा. किती आश्चर्याची गोष्ट आहे ना, आपल्या बागेमध्ये बऱ्याच वेळा आपण शोभेचं झाड म्हणून हे लावतो, तर ही रानभाजी आहे चक्क. ही फळं आहेत ना, मी खाल्लेली आहेत आणि इतकी सावधतेनं खावे लागतात ना, त्याला बारीक कोसळांसारखे काटे असतात आणि ते खाताना बरोबर टाळ्याला ते टोचायचं, तर फार पण चव अप्रतिम. गारंबीची शेंग म्हणतात. वेगवेगळ्या प्रकारचे शेंगा आहेत. आणि हे बिये आहेत का ह्याचे? बापरे, केवढं मोठा बी आहे. सुंदर कन्सेप्ट आहे ना, इथं प्रदर्शनातल्या ह्या भाज्या आपण पाहायच्या आणि खाली त्याची सुंदर अशी रेसिपी केलेली आहे पारंपरिक पद्धतीने, तर तीही आपल्याला इथे चाखायला मिळणार आहे. नमस्कार मंडळी, आज आपण एक आगळं वेगळं प्रदर्शन पाहायला आलेलो आहोत. सध्याचा जमाना हा जंक फूडचा समजला जातो, म्हणजे आहेच तो, आणि आपल्या जेवणातला आहारातला भाजी हा प्रकार जवळजवळ म्हणजे नाहीसा होण्याची वेळ आहे, सध्याची परिस्थिती आहे. आजच्या पिढीला बऱ्याच भाज्यांची ओळख नाही आहे, इतकं जंक फूडचं प्राबल्य आहे. पण मला आठवतंय माझ्या लहानपणी आमच्या मळ्यामध्ये चंदन बटवा, घोळीची भाजी अशा रानभाज्या मी खाल्लेल्या होत्या. तर अशा आगळ्या वेगळ्या आयुर्वेदिक असणाऱ्या, आरोग्यदायी असणाऱ्या रानभाज्यांचं इथे प्रदर्शन भरलेलं आहे. तर त्या प्रदर्शनामध्ये मी आता आलेली आहे आणि हा अक्षरशः निसर्गाचा खजाना आहे. तर तो खजाना आता आपण आपण आत जाऊन पाहूया. तर मी मगाशी उल्लेख केला ना, माझ्या लहानपणी चंदन बटवा नावाची भाजी आम्ही खात होतो, रानभाजी, तर ती सुद्धा इथे प्रदर्शनात आहे, मी तुम्हाला दाखवते.
माझी आत्ती मला सांगायची की ती भाजी खाल्ल्यामुळे ना आपल्या चेहऱ्यावर डाग धब्बे जे असतात किंवा स्पॉट पडलेले असतात तर ते निघून जातात म्हणून. तर माझी आत्ती जी आहे ना आता ऐंशी वर्षाची आहे, तर ती त्यावेळी मी मा-, मी लहान असताना म्हणजे साधारणतः तीस पस्तीस वर्ष वर्षांपूर्वी मला तिनं हे सांगितलेलं होतं. बघा मंडळी, आता आपण, अ, म्हणजे चेहऱ्यासाठी काय काय लावत असतो, पण त्या काळच्या लोकांना माहिती होते की ह्या रानभाज्या खाल्ल्यानंतर आपल्या शरीरावर, अ, आरोग्यावर त्याचे परिणाम काय, अ, होतात. तर अशी ही चंदन बटवा भाजी पाहिल्यानंतर मला असं सगळं लहा-, माझं लहानपण माझ्या मळ्यातलं असं डोळ्यासमोर उभं राहिलं. मंडळी, काही दिवसांपूर्वी म्हणजे साधारणतः एक वर्षापूर्वी मी, अ, कंदमुळांवर एक व्हिडिओ टाकलेला होता, आपल्या ब्लॉग केलेला होता. तर त्याला आपण खूप भरभरून प्रतिसाद दिला. वनस्पती तज्ज्ञ मधुकर बाचुळकर सरांनी खूप सुंदर अशी माहिती त्या ब्लॉगमध्ये दिलेली होती. तर ते सर आताही इथं आहेत, तर आपण त्यांना भेटूयात आणि त्यांच्याकडून या प्रदर्शनाची, या, या प्रदर्शनात, अ, अवेलेबल असलेल्या या भाज्यांची विस्तृत अशी माहिती घेऊयात. तर चला मंडळी, आता आपण बाचुळकर सरांना भेटूयात.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही रानभाज्यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. दोन हजार दहा सालापासून मी दरवर्षी रानभाज्यांचं आम्ही प्रदर्शन भरवतो. या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की या रानभाज्या महोत्सवामध्ये आम्ही दोनशेपेक्षा जास्त रानभाज्या इथं प्रदर्शनासाठी मांडलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये रानभाज्यांचं प्रदर्शन कुठेही भरवलं जात नाही. या रानभाज्यांच्यामध्ये खास वैशिष्ट्य असं आहे की त्या आम्ही तोडून आणून ठेवलेल्या नाही, त्या सगळ्यांची कुंडीमध्ये लागवड केलेली आहे आणि लागवड केलेल्या सगळ्या रानभाज्या इथं ठेवलेल्या आहेत. दुसरं, प्रत्येक रानभाजीचं शास्त्रीय माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे, म्हणजे ओळखता येणं सोपं होईल. शास्त्रीय माहिती आहे, त्याचे औषधी गुणधर्म त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि यामुळं कोणत्याही जनतेला किंवा कोणालाही ही रानभाजी सहजपणे ओळखता येऊ शकते. अशा प्रकारच्या दोनशेहून अधिक रानभाज्या इथं मांडलेल्या आहेत. आता याच रानभाज्यांच्या प्रदर्शनाबरोबर आम्ही दुसरा एक कन्सेप्ट इथं मांडलेला आहे, तो म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंग. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महिला वर्गांच्यासाठी रानभाज्यांच्या पाककृतीचं आयोजन केलेलं आहे आणि या सगळ्या उपक्रमाला जनतेकडून अत्यंत सुंदर असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. गेली अनेक वर्ष आम्हाला असं वाटत होतं की या रानभाज्यांची लोकांना प्रथम ओळख व्हावी, कारण रानभाज्या या पारंपरिक प्रथेनं अनेक ठिकाणी वापरल्या जातात, पण काळाच्या ओघामध्ये ही माहिती सगळी नष्ट झाली. ही माहिती पुन्हा पुनर्जीवित व्हावी हा आमचा विचार आहे आणि त्या धोरणानं आम्ही या रानभाज्यांच्याबद्दल गेली काही वर्ष जनजागृती करतो आहे. पुढचा विचार आमचा असा आहे की या सगळ्या रानभाज्यांचा लोकांनी आपल्या आहारामध्ये उपयोग करावा, कारण यातल्या मेजॉरिटी रानभाज्या ज्या आहेत त्या औषधी गुणधर्माच्या आहेत आणि या सगळ्या औषधी गुणधर्माच्या रानभाज्यांची पाककृती करून त्यांनी आहारामध्ये त्याचा वापर करावा. पण रानभाज्यांची जर शेती केली तर त्यालासुद्धा काही प्रश्न निर्माण होणारे आहेत, कारण अलीकडं ज्या भाज्या आपण आहारामध्ये वापरतो ना त्या सगळ्यांची शेती केली जाते आणि शेती केलेल्या भाज्यांची आपण शेतामध्ये लागवड केल्यानंतर त्याला आपण भरपूर पाणी देतो, भरपूर केमिकल फर्टिलायझर देतो, त्यामुळं त्या भाज्यांची रोगप्रतिकारक शक्ती जी नैसर्गिक आहे ती नष्ट झालेली आहे, त्याच्यातल्या घटकांच्यामध्ये बदल झालेला आहे. त्यामुळं पूर्वी या भाज्यांची जी चव होती ती चव पूर्णतः नष्ट झालेली आहे. म्हणून रानभाज्यांची शेती जर आम्हाला करायची असेल तर सर्वात महत्त्वाचं काय आहे तर आपल्याला ऑर्गॅनिक फार्मिंग करावं लागेल. त्यामुळं शेतकऱ्यांच्यासाठी आपल्याला अशा प्रकारची काही कार्यशाळा घेणं गरजेचं आहे आणि या कार्यशाळेमधून शेतकऱ्यांना पटवून सांगायचं आहे. दुसरं एक मी स्वतः पाहिलेली गोष्ट अशी आहे की पूर्वी रानावनामध्ये किंवा शेतामध्ये ज्या रानभाज्या मिळत होत्या त्या रानभाज्या हल्ली मिळतच नाही आहेत. अभ्यास केल्यानंतर असं दिसून आलं की शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये तणनाशकाचा वापर करतात. त्या तणनाशकाच्या वापरामुळं शेतामध्ये ज्या रानभाज्या आहेत त्या सगळ्या तणवर्गीयच आहेत ना, तर त्या तणवर्गीय रानभाज्या आता मिळेनाशा झालेल्या आहेत. म्हणून शेतकऱ्यांचं हेही प्रबोधन करणं गरजेचं आहे. तणनाशकांचा सुद्धा मर्यादित वापर करावा, बांधावर त्याची फवारणी करू नये, शेताच्या बाहेर करू नये आणि वापर कमी प्रमाणामध्ये करावा आणि सेंद्रिय शेती त्याची करावी. अशा बऱ्याचशा वनस्पती आहेत की ज्यांना बाहेर स्कोप आहे. हादगा नावाची एक वनस्पती आहे, प्रदर्शनामध्ये पण मांडलेली आहे. हे हादग्याचं लहानसं झाड आहे, त्याला मोठ्या फांद्या नसतात आणि त्याची फुलं जी आहेत ना त्याच्यापासून भाजी बनवतो. ज्या कोवळ्या शेंगा आहेत त्यांची भाजी बनवतो. आणि मुंबईसारख्या ठिकाणी या हादग्याच्या फुलाला मोठी मागणी आहे, म्हणजे त्या लोकांना माहिती आहे याच्यापासून भाजी करतात, पण शेतकऱ्यांनी ती पुरवली पाहिजे ना. म्हणून शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या सिलेक्टेड रानभाज्या ज्या बाहेर त्याला मोठी किंमत आहे किंवा मागणी आहे अशा प्रकारच्या रानभाज्यांची त्यांनी कल्टिवेशन करावं. त्यामुळं कृषीतज्ञ जे आहेत त्या कृषीतज्ञांच्या माध्यमामधून पुढच्या वेळी आम्ही हा सगळा प्रयत्न करणार आहोत की या ज्या सगळ्या रानभाज्या आहेत या रानभाज्यांच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत, याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, पण त्याचा शास्त्रीय पद्धतीनं योग्य तो वापर करणं गरजेचं आहे. म्हणून आमचा कन्सेप्ट असा आहे की बायोटेक्नॉलॉजी आणि फूड टेक्नॉलॉजीमधले जे एक्सपर्ट आहेत किंवा ते जे विद्यार्थी आहेत यांच्या माध्यमामधून याच्यावर जर स आपण संशोधन केलं तर निश्चितपणे या रानभाज्या बाहेर फेमस होतील ना. तर अशा अनेक रानभाज्या आहेत ना. खाचकुलीचा वेल इथं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काही सुधारित जाती तयार केलेल्या आहेत. त्यांच्या बियामध्ये सुद्धा यल डोपा नावाचा कंटेंट आहे, जे कंपवात नावाचा डिसीज आहे त्याच्यावर उपयुक्त आहे. अशा अनेक रानभाज्या इथं आहेत. इथं अजून एक रानभाजी ठेवलेली आहे, तिचं नाव आहे भुई आवळी. लहानसं रोपवर्गीय वनस्पती आहे, पण लिव्ह फिफ्टी टू नावाचं जे औषध आहे आणि त्याच्या ज्या टॅबलेट मिळतात, हे औषध कशासाठी केलं जातं तर लिव्हरसाठी आहे. ते लिव्हर टॉनिक म्हणून आहे, यकृतासाठी उत्तम औषध आहे ते. तर तशा प्रकारची भाजीचं जर सेवन केलं तर यकृत डिसीज जे आहेत किंवा लिव्हरचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होतात. तसं प्रत्येक रानभाज्यांचा शास्त्रीय पद्धतीनं संशोधनात्मक जर अभ्यास केला तर त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म कोणते आहेत, त्याच्यामध्ये मिनरल्स कोणते आहेत, विटॅमिन्स कोणते आहेत हे कळल्यानंतर याची व्याप्ती वाढवली जाईल आणि इंटरनॅशनल लेवलला सुद्धा या सगळ्या रानभाज्या दुसऱ्या देशामध्ये सुद्धा आणि त्याचे उपयोग पोचू शकतील याची मला खात्री आहे आम्हाला. आणि या अनुषंगानंच आम्ही आता यापुढे काम करणार आहोत.
ओके, धन धन्यवाद सर.
धन्यवाद.
ओळखलात का मंडळी, आपण गणपतीला गणेशोत्सवामध्ये हराळीबरोबर आघाडाही वाहतो, तर हा आघाडा ही एक प्रकारची रानभाजी आहे. इंटरेस्टिंग ना? काय नाव आहे बरं याचं? हा, तिचं नाव आहे कोंबडा. किती आश्चर्याची गोष्ट आहे ना, आपल्या बागेमध्ये बऱ्याच वेळा आपण शोभेचं झाड म्हणून हे लावतो, तर ही रानभाजी आहे चक्क. शतावरीचं नाव बऱ्याचदा ऐकलंय आपण, वेगवेगळ्या औषधांमध्ये याचा वापर केला जातो. तर त्याचं हे झाड किती सुंदर आहे बघा, किती नाजूक आहे. अतिशय आवडीची भाजी आहे. ह्याला पठडीच्या शेंगा मी म्हणतो, पण ही इथं अबई असं नाव दिलेलं आहे. खूप चविष्ट भाजी आहे ही. अं, नांदेड साईडला आवर्जून मिळतात ह्या शेंगा. आता रानभाज्यांमध्ये ह्याचा समावेश झालेला आहे, तर साहजिकच ह्या शेंगाही दुर्मिळ झालेल्या असाव्यात असं वाटतंय. अगदी माझ्या लहानपणी नांदेडला मी पाहत असे बाजार बाजारात, त्यानंतर नाही. हे फळं आहेत ना, मी खाल्लेली आहेत आणि इतके सावधतेनं खावे लागतात ना, त्याला बारीक कोसळांसारखे काटे असतात आणि ते खाताना बरोबर टाळ्याला ते टोचायचं, तर फार पण चव अप्रतिम.
गारंबीची शेंग म्हणतात. वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा आहेत. आणि हे बिये आहेत का ह्याचे? बापरे, केवढं मोठा बी आहे. चेरी टोमॅटो म्हणून इथे उल्लेख आहे, पण आमच्याकडे अ, बेल टोमॅटो असं म्हटलं जायचं. तर माझ्या आजोळी म्हणजे कर्नाटकामध्ये जे कोडणी गाव आहे ना, तिथे माझा मामा शेतकरी होता माझा मामा, तर तो ही अ, टोमॅटो छोटे छोटे आहेत टोमॅटो, तो घेऊन यायचा आणि त्याचा वापर आहे ना तर मिरचीच्या ठेच्यामध्ये केला जायचा त्यावेळी. आणि वा आहा, ती चव आहे ना माझ्या जिभेवर रेंगाळली आता खरं तर. तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगते. माझा एक बालमित्र आहे आशिष म्हणून, तो उस्मानाबादला राहतो. तर मी त्याच्या गावी गेलेले होते, तर तिथे मी अ, हे पहिल्यांदा अ, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर ना ह्याचं झाड पाहिलं आणि ते बी घेऊन आले होते. तर मी माझ्या आता गॅलरीमध्ये त्या झाडाची म्हणजे ह्या बेल टोमॅटोची अ, लागवड केलेली आहे एका कुंडीमध्ये आणि छानपैकी त्याला टोमॅटो येतात. तर हे आपला जो मिरचीचा ठेचा असतो, आमच्या कोल्हापुरी भाषेत त्याला खरडा म्हणतात, तर त्यामध्ये अ, हे घातले नाही अ, हे छोटे टोमॅटो, तर चव अप्रतिम येते. मोठा दिंडो, नावाप्रमाणे मोठ्याच्या मोठं झाड आहे. पानं पण बघा केवढी मोठी आहे त्याची. मंडळी, या प्रदर्शनाचं अजून एक वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे का? तर इथे ज्या रानभाज्या अवेलेबल आहेत ह्या खूप दुर्मिळ अशा रानभाज्या आहेत. अ, दुसऱ्या एका सेक्शनमध्ये त्या भाज्या त- तयार केलेल्या आहेत आणि त्या आपल्याला खाण्यासाठी उपलब्ध आहेत. तर आता आपण तिकडे जाऊया. तर मंडळी, रानभाज्यांचं, दुर्मिळ अशा या रानभाज्यांचं हे आगळं वेगळं प्रदर्शन तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. हा व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अर्थातच आमचं KSHITIJRESHA हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या वेगळ्या इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.